हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं सोनम्स रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत रवा वापरून केलेले छोटे छोटे असे मेदूवडे किंवा तुम्ही रवा वडेही म्हणू शकता. चला तर मग पाहूया हे वडे कसे केले आहेत आणि आपल्याला याच्यासाठी काय काय लागणार आहे ते. रवा वडे किंवा मेदू वडे करण्यासाठी आपल्याला लागणार आहे रवा, बारीक चिरून घेतलेली मिरची, मीठ, चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर. रवा इथे तुम्ही जाड किंवा बारीकही घेऊ शकता. एक वाटी असा मी रवा घेतला आहे आणि दोन मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. सर्वात प्रथम कढईमध्ये मी तेल घालून घेतलं आहे आणि मिरची फ्राय करून घेतलेली आहे. मिरची फ्राय केली की तोंडामध्ये जरी आली तरी त्याचा तिखटपणा लागत नाही, म्हणून मी मिरची तेलामध्ये आधी छान अशी तळून घेतलेली आहे. मिरची आपली फ्राय होऊन झाली की त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचा असे चिली फ्लेक्स. तुम्ही अशा प्रकारे एक चमचा चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहेत आणि लगेच त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. याच्यामध्ये एक वाटी रवा तर दोन वाटी पाणी असं या मापानुसार करायचं आहे, म्हणजे जे आपले मेदूवडे किंवा रवा वडे होणार आहेत ते असे चिकट होत नाही. मी बरोबर दोन वाटी असं पाणी घेतलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आली की आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत रवा. रवा मी कच्चाच घेतलेला आहे, भाजून घेतलेला नाही आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी अगदी अशी कोथिंबीर घातली आहे आणि रवा घातला आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, म्हणजे रवा असा पाणीदार होत नाही, असं घट्ट घट्ट होत जातो. म्हणून रवा आपलं पूर्ण शिजण्यासाठी गॅस बारीकच ठेवायचा आहे. अशा पद्धतीने त्याला छान असं मिक्स करत जायचं आहे. मग आपला असा उपमाच तयार होतो. हे बघू शकता तुम्ही. अजून पण याला थोडंसं पाणी राहिलं आहे म्हणून मी अजून बारीक गॅसवर त्याला अजून एक वाफ काढणार आहे. तुम्ही झाकण ठेवूनही काढू शकता किंवा असं पण बारीक गॅस ठेवून सारखं हलवत राहून त्याच्यातलं जे पाणी असतं ते तुम्ही आटवू शकता. या प्रकारे माझं हे पाणी आटवून झालेलं आहे. हे बघू शकता, असं घट्टसर घट्टसर होत आलेलं आहे. मिक्स करत राहायचं. हे होण्यासाठी अगदी साधारण पंधरा मिनिट लागतात. मुलांच्या टिफिनसाठी अगदी छान असा हा ऑप्शन आहे. हे बघू शकता, आपलं एकदम पीठ असं घट्टसर झालेलं आहे. आता मी हे थंड होण्यासाठी काढून ठेवलेलं आहे. आता वडे तळण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल घातलं आहे आणि थोडंसं वरतून तेल टाकून उपम्याला मी छान असं हलवून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता मिक्स झाल्यानंतर मी छान हातावर दाबून दाबून असे त्याचे गोळे करून त्याला एक मेदूवड्याचा शेप देणार आहे. आपल्या बोटाने जर जमत नसेल तर आपल्याकडं स्टिक वगैरे काही असेल किंवा गोल गोल जर तुमच्याकडे काही असेल तर त्यानेही तुम्ही करू शकता. हे बघू शकता, हाताला तेल लावून छान असे वडे करून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने छान गोल गोल असे वडे करून घ्यायचे आहे. वडे तुटतात जर असं होत असेल तर तुम्ही एक बटाटा उकडलेला किसून पण घालू शकता. माझे मी थोडंसं पीठ गार झाल्यानंतर केले तर वडे अगदी असे छान झाले होते, हे बघू शकता तुम्ही. आता स्टिकनी मी गोल करून घेतलेले आहे. स्टिकनी केल्यानंतर मी बोटाने पुन्हा त्याला छान असा शेप दिला आहे. वडे थोडेसे जाडसरच करायचे आहेत, हे बघू शकता. तेल चांगलं गरम झालं की बारीक गॅसवरच तळायचे आहेत हे वडेसुद्धा. आणि सुरुवातीला खालून एक साईड होऊ द्यायचे आहे, नंतरच वड्याला खालीवर करायचं आहे, नाहीतर वडे चिटकतात. हे बघू शकता तुम्ही, वडे तयार झालेले आहे. कशी वाटली तुम्हाला माझी हे इन्स्टंट मेदूवड्याची रेसिपी? जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.